Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. माढ्याच्या डॅमेज कंट्रोलसाठी आज फडणवीस घेणार 3 सभा, सर्वत्र सभांचा धूमधडाका.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
येत्या 7 मे रोजी मतदान होणाऱ्या Solapur, माढा, बारामती, सातारा आदी मतदारसंघात सध्या सर्वच पक्षांनी मोठमोठ्या सभांचा धुमधडाका सुरू केलाय. Solapur पेक्षा माढा भाजपला जिंकणं कठीण जात असल्यानं आज या डॅमेज कंट्रोलसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगोला, अकलूज आणि माढ्यामध्ये सभा घेत आहेत. धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये असून ते लोकसभेचे उमेदवार आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील भाजपचे आमदार असून ते प्रचारापासून अलिप्त आहेत. धवलसिंह मोहिते पाटील हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असून आज फडणवीस त्यांच्या घरी 3 वाजता जाणार आहेत आणि धवलसिंह यांच्या घरापासून ते अकलूजमधील विजय चौकापर्यंत मोटारसायकल रॅली काढून मोहिते पाटलांना आव्हान देणार आहेत. त्यामुळे माढ्यामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात आता अटीतटीचा सामना सुरू झालाय. एकाच दिवसात 3-3 सभा घेऊन शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघावर चांगलंच लक्ष केंद्रित केलंय. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातील हा दोन्ही पक्षांचा प्रचाराचा राडा सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. सोलापुरात 1 मे रोजी सायंकाळी पूर्व भागातील वल्याळ ग्राउंडवर होणार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा. काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यासाठी प्रियंका गांधींचा 3 मे रोजी सोलापुरात रोड शो घेण्याचं केलं जात आहे नियोजन. सोलापूरकरांना पुन्हा उत्सुकता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याची. उद्या दुपारी होम मैदानावर काय बोलणार याकडे लक्ष. सोलापुरातील मार्कंडेय सहकारी रुग्णालयाच्या 55 कोटी रुपये खर्चून बांधलेल्या 10 मजली सुसज्ज अशा इमारतीचं झालं लोकार्पण. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील कोणता उमेदवार जिंकणार यावर ठिकठिकाणी लागल्या मोठ्या शर्यती.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी उद्या सोलापुरात राहणार 2000 पोलिसांचा बंदोबस्त. होटगी रोड विमानतळ ते होम मैदान हा रस्ता 1:30 वाजल्यापासून सभा संपेपर्यंत राहणार बंद. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते मार्केट पोलीस चौकी आणि रंगभवन ते डफरीन चौक हा रस्ता सकाळी 8 वाजल्यापासून सभा संपेपर्यंत राहणार बंद. सातारा लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार यांच्यावर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बांधकाम घोटाळ्याप्रकरणी दाखल करण्यात आला गुन्हा. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघासाठी भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार, अभिनेत्री माधुरी दीक्षित, पूनम महाजन आदींची नावं चर्चेत असताना ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना दिली भाजपनं उमेदवारी. त्यांचा सामना काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्याशी होणार. सोशल मीडियातून मात्र ॲडव्होकेट निकम यांच्यावर टीकास्त्र. सोलापुरात मोदी लाटेच्या अगोदरच उष्णतेची लाट. काल 42 अंश तापमान होतं, आज पुन्हा तापमान वाढणार याची चिंता. मूळचे नांदेडचे मात्र सध्या पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असणारे कपिल सोनकांबळे अपघातात ठार. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर म्हणाले, लोकसभेचं मतदान झाल्यानंतर महाविकास आघाडी राहणार नाही. आम्ही काँग्रेससोबत एकत्र विधानसभा निवडणुका लढवण्यास तयार. अहमदाबाद आणि चेन्नईच्या मैदानावर आज क्रिकेट शौकीनांना पाहता येणार अनुक्रमे गुजरात टायटन्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स आणि चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध सनरायझर्स यांच्यातील सामना. नार्कोटिक्स ड्रग्ज संबंधी कायद्याच्या अनुषंगानं Solapur जिल्ह्यातील खटल्यांसाठी केंद्रीय गृह मंत्रालयानं Solapur जिल्ह्यासाठी विशेष सहकारी वकील ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांची केली नियुक्ती. सोलापुरातील 2297 आणि माढा लोकसभा मतदारसंघातील 1200 शासकीय सेवेत असलेल्या मतदारांना आजपासून 4 दिवस चालणार पोस्टल मतदानाची प्रक्रिया.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.
माजी आमदार रमेश कदम आज मोहोळमधील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर घेणार जाहीर सभा. यातून होईल भूमिका स्पष्ट. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे म्हणाले, मोदींच्या लाटेसमोर शरद पवारांसह विरोधकांची अवस्था केविलवाणी. बीडमध्ये अपक्ष अर्ज भरून ऐनवेळी माघारी घेणाऱ्या ज्योती मेटे म्हणाल्या, शिवसंग्राम पक्ष लोकसभा निवडणुकीत तटस्थ राहणार. 3 आणि 4 ऑगस्टला अमेरिकेतील न्यू जर्सी शहरात गर्जे Marathi ग्लोबल एक्सलंट समिट 2024चं आयोजन. 1500हून अधिक Marathi उद्योजक, शिक्षण तज्ज्ञ आणि मार्गदर्शक या परिषदेत सहभागी होणार. कितीही दबाव आला तरी तुरुंगात असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल राजीनामा देण्यास तयार नाहीत.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
85 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग अशा Solapur लोकसभा मतदारसंघातील 2226 जणांना निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार घरातून मतदान करण्याचा अधिकार. आजवर 1175 जणांनी केलं मतदान. Solapur वकील संघाच्या निवडणुकीसाठी उद्या सकाळी 8 ते सायंकाळी 7 पर्यंत होणार मतदान. या निवडणुकीत 1831 वकील करणार मतदान. सोलापुरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या पथकानं तब्बल 4.5 लाखांचे मोबाईल चोरट्यांकडून केले हस्तगत. शेतकऱ्यांची लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी नाराजी दूर करण्यासाठी केंद्र सरकारनं 99,000 टन कांदा निर्यात करण्यासाठी दिली मंजुरी. मात्र कांदा उत्पादकांची नाराजी कायम. देशातील खासगी क्षेत्रातील सर्वात मोठी दुसरी बँक असलेल्या ICICI बँकेला झाला तब्बल 10,707 कोटींचा नफा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.